पुलाची दुर्दशा, निधी मंजूर झाले असताच आजपर्यंत पुलाचे काम रोखलेले आहे, याचे कारण काय? विचारत आहे पुलगावकर. कोट्यावधीच्या घोटाळ्यामुळे पुलगावकरचे बेहाल. अंडरग्राऊंड पासिंगचा बोगद्याचे काम होते, पण काम बंद करण्यात आले. ते कॅन्सल लेटर आतापर्यंत मिळालं नाही मिळालं माहीत नाही. छोटे ब्रिजचे काम चालू होते, 94 रुपया कोटीचा घोटाळा, विचारत आहे पुलगावकर. फक्त मोठमोठे नेते घेऊन पैसे घेऊन खाऊन चालले गेले आणि पुलगावकर झाले बेवारस. एकीकडील गोरगरीब जनतेचे रस्त्यावरील अतिक्रम हटवण्यात आले, परंतु रस्त्यामधील इलेक्ट्रिक पोल, हँडपंप हे अतिक्रम हटवण्यात आलेले नाही, विचारत आहे पुलगावकर. नगर परिषदद्वारा नळ टॅक्स आणि घर टॅक्स हे माफ केले जात नाही, परंतु 30 दिवसाचे नळाच्या ऐवजी 10 ते 12 दिवस फक्त पाणी देतात आणि 30 दिवसाचे पैसे घेतात. नगर परिषदची मनमानी चालली का? सरकारी दवाखान्यामध्ये सुखसुविधा नाही. डॉक्टर आपले मनमर्जीपणा करत आहे. कित्येक डॉक्टरची कंप्लेंट झाली आहे, तरी शासन प्रशासन हे लोकांच्या जीवावर बेतले आहे का? विचारत आहे पुलगावकर. संपूर्ण प्रकरणाची फाईल मी जिल्हाधिकाऱ्याला देणार आहे. यामध्ये जिल्हाधिकाऱ्याद्वारा लवकरात लवकर दखल घेऊन संबंधित विभागांना आदेशपत्र काढण्यात यावे, अन्यथा मी 14 जुलैपासून अन्नत्याग आंदोलनाला बसणार आहे आणि यामध्ये माझा मृत्यू जरी झाला तर याचे जबाबदार शासन, प्रशासन आणि सत्तेमधील राजकीय पक्ष राहणार.